एका मुलाचे लग्न असते. मुलगा खूप खुश असतो. त्याच्या कलवऱ्यांसोबत वाजत गाजत नाचत गात तो मुलीच्या अंगणामध्ये पोहोचलेला असतो आणि तो मुलीच्या अंगणात पोहोचल्यानंतर मुलीकडची मंडळी या नवरदेवाचं आणि त्याच्या कलवऱ्यांचं स्वागत करतात. त्यानंतर हा नवरदेव आणि कलवरे स्टेजवरती जाऊन बसतात. हा नवरदेव स्टेजवरती खुर्चीवरती बसलेला असतो. लग्न मंडपात सर्व वऱ्हाडी मंडळी बसलेले असतात. बाहेर डीजे शेनाई वाजत असते. समोर त्याची होणारी नवरी असते. अनेक फोटोग्राफर असतात. अशा प्रकारे हा आनंदाचा एक दिवस असतो. आता लग्नाची रसम हळूहळू पुढे सरकू लागते. नवरी मुलीच्या हातामध्ये वरमाला असते. नवरदेवाच्या हातामध्ये देखील वरमाला असते. जसे ही नवरी त्या नवरदेवाच्या गळ्यामध्ये वरमाला टाकणार असते, त्याच दरम्यान या नवरदेवाला एक जण सांगतो की तुझ्या फोनवरती खूप सारे फोन कॉल्स येत आहे आणि तुझ्यासोबत त्यांना बोलायचं आहे. हा नवरदेव थोडा बाजूला जाऊन तो फोन रिसीव्ह करतो आणि त्या फोनमध्ये त्याला काहीतरी बातमी देण्यात येते. ती बातमी जेव्हा हा नवरदेव ऐकतो तेव्हा हा पूर्णपणे हादरून जातो. या नवरदेवाला कळत नाही की हा माझ्या लग्नाचा आनंदाचा दिवस आहे की हा माझा सर्वात दुःखाचा दिवस आहे. हा नवरदेव ती वरमाला तेथेच टाकून देतो. ती नवरी वगैरे सर्व गोष्टी विसरतो आणि त्या स्टेजवरून खाली उतरतो. त्याचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. तो ओक्साबोक्शी खाली जाऊन रडू लागतो. त्याच्या जवळच्या व्यक्तींजवळ जाऊन रडत असतो. जेव्हा त्याचे वडील त्याच्याजवळ येतात, त्याला विचारतात की नक्की काय झाले, तेव्हा हा नवरदेव त्या फोनवरती त्याला जे ऐकू आलं ते सर्व सांगतो. त्यानंतर त्याचे वडील हे मुलीकडच्यांना म्हणतात की आम्ही आज धूमधडाक्यात लग्न करू शकणार नाही. आम्ही लग्न तर करू, मात्र नवरीला आम्ही घरी घेऊन जाऊ शकणार नाही. आम्ही काही दिवसानंतर या मुलीला आमच्या घरी घेऊन जाऊ. त्यावरती हे वऱ्हाडी देखील हैराण होऊन जातात आणि जेव्हा हे मुलीकडचे मुलाच्या वडिलांना विचारतात की नक्की काय झालं, आणि जेव्हा मुलाचे वडील त्या मुलीकडच्या लोकांना सांगतात तेव्हा त्या लग्नामध्ये उपस्थित असलेले 80 ते 90% लोक हे ते लग्न मंडप सोडून त्या घटनास्थळी जाऊन पोहोचतात. नक्की या नवरदेवाला फोन कोणाचा आला होता आणि फोनवर त्याला अशी काय बातमी मिळाली होती आणि 80 ते 90% लोक लग्न सोडून का निघून गेले होते, काय आहे संपूर्ण प्रकरण? अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वप्नील क्राईम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेला सुरुवात होते कुशीनगरमधून. कुशीनगरमध्येच नारायणपूर नावाचे एक गाव आहे आणि या गावामध्येच राहणारा विकास.
या विकासचे 2 दिवसानंतर लग्न होणार होते. हा विकास खूप खुश होता. लग्नाची तयारी जवळपास 15 दिवसांपासून सुरू होती. विकासच्या लग्नासाठी त्याचे मावस भाऊ, चुलत भाऊ, नातेवाईक, मामाचे मुलं, आत्याचे मुलं हे सर्व त्याच्या घरी येऊन पोहोचलेले होते. सर्व ठिकाणी आनंद होता. बाहेर डीजे वाजत होता, बरेचसे जण नाचत होते आणि ज्यांच्याकडे जास्त पैसा होता ते पैसे उडवत देखील होते. या विकासचे 3 चुलत भाऊ होते, जे की दिल्लीमध्ये राहायला गेलेले होते. ते दिल्लीमध्येच बसलेले होते, तिकडेच त्यांना नोकरी वगैरे लागलेली होती आणि तिकडेच ते कमावत होते. विकासच्या लग्नानिमित्त ते गावी आलेले होते आणि विकासच्या लग्नामध्ये ते खूप सारा पैसा उडवत होते. जसं की ते लोकांना दाखवून देत होते की आमच्याकडे किती पैसा आहे, आम्ही किती श्रीमंत आहे. परंतु ही गोष्ट साहजिक आहे, लग्न कार्यामध्ये या अशा गोष्टी होतच असतात, कारण तो एक आनंदाचा दिवस असतो. आणि अशा प्रकारे वाजत गाजत हे लग्न पार पडत होतं. ज्या दिवशी हे लग्न होतं, हे लग्न रात्रीचं होतं. रात्रीच्या 6 वाजता वऱ्हाडाच्या गाड्या या लग्नाच्या ठिकाणी निघाल्या होत्या. सर्व गाड्या आता रस्त्याला लागल्या होत्या. लगभग 8 वाजता हा विकास आणि त्याच्यासोबतचे कलवरे हे लग्न मंडपात जाऊन पोहोचले होते. तेथे गेल्यानंतर सर्वांचं स्वागत झालं होतं. मात्र एक गाडी त्या लग्न मंडपात अजूनपर्यंत पोहोचली नव्हती. जेव्हा त्या गाडीवरती असणाऱ्या विकासच्या चुलत भावांना कॉल करण्यात आला तेव्हा ते म्हणाले की आम्ही लगेच पोहोचत आहोत. खरं तर शेवट नंबरला राहिलेली जी गाडी होती ब्रेझा रेड कलरची गाडी, ही 5 सीटर गाडी होती. मात्र या गाडीमध्ये लगभग 8 जण बसलेले होते. खरं तर या गाडीमध्ये पुढे एक ड्रायव्हर, त्याच्या शेजारी एक जण आणि मागे कसेबसे 3 ते 4 जण बसतात. म्हणजे 6 जण देखील या गाडीमध्ये खूप अडचण करतात. खरं तर 5 जण यामध्ये कसेबसे मावतात, मात्र या गाडीमध्ये भरभरून 8 जण बसलेले होते आणि ही गाडी सर्वात शेवटला चालत होती. या गाडीमध्येच नवरदेवाचे जे चुलत भाऊ होते दिल्लीवाले, ते देखील बसलेले होते. ही गाडी जशी अर्ध्या रस्त्यात पोहोचली तसा ड्रायव्हर त्या नवरदेवाच्या चुलत भावांना म्हणाला की येथे बार आहे, तुमच्या घरातील लग्नाच्या दिवशी काही होईल की नाही. त्यावरती हे दिल्लीवाले नवरदेवाचे भाऊ त्या ड्रायव्हरला म्हणाले की का होणार नाही, तुला काय पाहिजे ते सांग, आम्ही लगेच देतो. अशा प्रकारे हा ड्रायव्हर त्या बारजवळ गाडी घेऊन जातो, तेथे गाडी लावतो आणि हे सर्वजण उतरतात. त्यानंतर हा ड्रायव्हर जो असतो तो पिणारा खाणारा असतो. हा त्याच्यासाठी महागडी दारू सांगतो, काही जेवण वगैरे सांगतो आणि हा भरपूर सारी दारू पिऊ लागतो. तसं बाकीचे देखील काही गोष्टी घेतात, खातात. आणि जेव्हा हा गाडी ड्रायव्हर दारू पित असतो तेव्हाच नवरदेवाच्या भावाला लग्न मंडपातून कॉल येतो. तिकडून म्हणतात की सर्वजण लग्नात पोहोचले आहे आणि लग्न आता लवकरच लागणार आहे.
तुम्ही आता कुठपर्यंत आलात? आता हे नवरदेवाचे भाऊ त्यांना खोटं सांगतात, आम्ही रस्त्यातच आहोत, 5-10 मिनिटांच्या अंतरावरती आहोत, आम्ही येतच आहोत. आणि अशा प्रकारे हे नवरदेवाचे भाऊ गाडी ड्रायव्हरला सांगतात की सर्व गाड्या लग्न मंडपात पोहोचल्या आहेत आणि आपण जवळपास अर्ध्या अंतरावरती आहोत, त्यामुळे आता लवकर निघ. आणि त्यानंतर हा ड्रायव्हर गाडी चालवण्यासाठी बसतो. या ड्रायव्हर शेजारी एक जण बसतो आणि मागे जवळपास 6 जण बसलेले असतात. 4 जण पुढे आणि 2 जण मागे कोंबून बसलेले असतात. आणि आता हा ड्रायव्हर ती ब्रेझा गाडी जोराने पळवू लागतो. गाडीचा स्पीड खूप जास्त असतो, कारण ड्रायव्हरच्या डोक्यामध्ये दारूने घर केलेलं असतं. दारू त्याच्या डोक्यामध्ये गेलेली असते. ड्रायव्हरला पूर्णपणे नशा झालेली असते आणि तिकडून लग्न मंडपातून कॉल येत आहे म्हटल्यावरती ड्रायव्हर आणखी गाडीचा स्पीड वाढवतो. मात्र भरपूर सारी त्याने दारू पिलेली असते, त्यामुळे गाडीवरील कंट्रोल त्याचा सुटतो आणि ही गाडी भरधाव वेगाने एका झाडावरती जाऊन धडकते. गाडीचा स्पीड इतकं होतं की ते झाड पाडून या गाडीने 2-3 कोलांट उड्या घेतल्या होत्या आणि त्यानंतर या गाडीमधले सर्वजण त्याच ठिकाणी जागेवरती संपले होते. जेव्हा रस्त्यावरील आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी येतात आणि ते लोक यांना बाहेर काढू लागतात, तेव्हा मात्र त्या गाडीचं फाटक देखील खोलत नसतं, कारण गाडीचा ॲक्सिडेंट असा खतरनाक झालेला होता. गाडीची कंडिशन खूप खराब झालेली होती. काही केल्या त्या गाडीमधून ते त्यांना काढता येत नव्हतं. आणि जेव्हा या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली, पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि लगभग पोलिसांनी घाईघाईने कटरवाले बोलावले. कटरवाल्यांनी त्या गाडीचे छत पूर्णपणे कट केले आणि त्यानंतर या गाडीमधल्या लोकांना तपासण्यास सुरुवात केली. त्यामध्ये 6 जण जागेवरती गेलेले होते आणि बाकीचे 2 जण जे मागे बसलेले होते त्यांचे श्वास सुरू होते. त्यांना घाईने गोरखपूर मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आले आणि बाकीचे जे 6 जण होते त्यांचा जागीच मृत्यू झालेला होता. त्यांचा पोस्टमॉर्टमसाठी त्यांच्या डेड बॉड्या पाठवण्यात आल्या आणि यानंतर त्या नवरदेवाच्या फोनवरती तो फोन करण्यात आला होता. त्यानंतर हा नवरदेव पूर्णपणे दुःखी झाला होता. त्याच्या वडिलांना रडत रडत सांगत होता की आपले काकाचे मुलं तिघेही जागेवरती तिथे गेले, गाडीमधले फक्त 2च जण जिवंत वाचले आहेत. आणि त्यानंतर या मुलाचे वडील त्या मुलीकडच्यांना सांगतात की आमच्या शेवट नंबर येणाऱ्या गाडीसोबत असा अपघात झाला आहे आणि त्या अपघातामध्ये अशी घटना घडली आहे, त्यामुळे आम्ही नवरीला आता नेऊ शकत नाही. आम्ही सर्वजण तिथे जात आहोत, मात्र नवरदेव इथेच थांबेल. नवरदेवाचे लग्न आता येथे पार पाडून घ्या.
आणि अशा प्रकारे ह्या नवरदेवाची इच्छा नसताना नवरदेवाचं अर्धा जीव तिकडे लागला होता आणि अर्धा जीव इथे लग्न मंडपात होता. त्याला समजत नव्हते इथे लग्नाचा आनंद मनवावा की तिकडे दुःखात बुडून जावे. नवरदेवाला सर्व वयस्कर मंडळींनी तेथे थांबवून घेतले आणि नवरदेवाची मर्जी नसतानाही तेथे त्याचं लग्न पार पाडण्यात आलं. आणि पहाटे 3 वाजता हा नवरदेव त्या ठिकाणाहून बिना नवरीला घेताच त्याच्या गावी परतला. गावी परतल्यानंतर त्या गावातून लग्नाच्या दुसऱ्या दिवशी 6 जणांच्या अंत्ययात्रा निघाल्या होत्या, ज्यामधून 4 जण एकाच घरातील व्यक्ती होते आणि 2 जण त्या गावातील त्या ड्रायव्हरच्या कुटुंबातील व्यक्ती होते. जेव्हा ही घटना सर्व ठिकाणी viral होत होती तेव्हा अनेक मीडियावाले तेथे उपस्थित होते. मीडियावाल्यांनी जेव्हा त्या नवरदेवाला विचारले तेव्हा हा नवरदेव सांगत होता की माझे जे दिल्लीचे चुलत भाऊ होते त्या चुलत भावांना माझ्या लग्नाचा खूप आनंद होता. ते खूप दिवसांपासून गावी आलेले नव्हते. माझ्या लग्नानिमित्त ते गावी येणार होते. ते मला खूप सारे गिफ्ट देणार होते. माझे सर्व भाऊ खुश होते, मात्र त्यांच्यासोबत असं वाईट झालं आणि हा नवरदेव तेथे खूप जास्त रडत होता. अशा प्रकारे ही खूप दुःखद घटना लग्नाच्या दिवशीच घडली होती. खरं तर त्या गाडीचा जो ड्रायव्हर होता तो एकटाच पिणारा खाणारा होता, बाकीचे कोणीही त्यामध्ये पिणारे नव्हते. मात्र एका ड्रायव्हरमुळे बाकीच्या सर्वांचा तेथे हाकनाक बळी गेला होता. खरं तर दारू पिऊन गाडी चालवणं खूप चुकीची गोष्ट आहे. एकदा दारू डोक्यात गेली तर ड्रायव्हरला वाटते की आपण एखाद्या हेलिकॉप्टरचा पायलट झालो की काय, मात्र तसं नसतं. त्याच्या डोक्यामध्ये थोडा वेळ नशा असते, त्यामुळे त्याला थोडं हलकं हलकं वाटत असतं आणि त्याने त्याचं सर्व देहभान विसरलेलं असतं. अनेक ठिकाणी मी बघितले आहे की एकदा दारूचा परिणाम आपल्या मेंदूवरती झाला तर जो चांगला ड्रायव्हर आहे त्याला देखील साईडला करून देतात आणि दुसरेच फालतू लोक गाडी चालवण्यासाठी बसत असतात. दारूचा प्रभाव त्यांच्या मेंदूवरती झालेला असतो आणि चांगला हायवेवरतीच गाडी चालवणारा, शहरामध्ये गाडी चालवणारा त्याला साईडला करून हे अनपढ ड्रायव्हर गाडी चालवण्यासाठी बसतात आणि हे असे अपघात घडत असतात. येथे मात्र ड्रायव्हर स्वतःच गाडी चालवत होता, मात्र तो ड्रायव्हर जास्त पिणारा होता आणि या ठिकाणी तर त्याला लग्न घरातील व्यक्तींनीच दारू पिण्यासाठी पैसे दिले होते, त्याला दारू पिण्यासाठी दिली होती. खरं तर त्यांनी त्याला सांगितलं पाहिजे होतं की लग्नामध्ये आपण सुखरूप पोहोचल्यानंतर तुला काय प्यायची असेल तेवढी पे, आम्ही तुला देऊ. मात्र त्या ठिकाणी त्या व्यक्तीला दारू पाजणे किंवा दारू पिण्यासाठी त्याला प्रोत्साहन करणे हे यांच्या जीवावरती बेतले. मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर आपणास जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या आणि या घटनेपासून काहीतरी शिका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना, crime story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.